महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ राज्यातील जनतेला किफायतशीर, नियमित आणि कार्यक्षम सेवा देण्यासाठी प्रयत्नशील आहे. तथापि सध्याच्या घडीला एसटी बसेसच्या स्थितीबाबत काही आव्हाने समोर येत आहेत. सध्या एसटी महामंडळाकडे सुमारे 14,300 बस आहेत. त्यांपैकी 10,000 बस 10 वर्षांपेक्षा जास्त जुन्या आहेत. जुन्या बसमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान असुविधा आणि त्रास सहन करावा लागतो. महामार्गावर एसटी बस बंद पडण्याच्या घटना घडत आहेत, ज्यामुळे प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. नागपूर विभागातही काही बसेस नादुरुस्त असल्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. एसटी बसस्थानकाच्या देखभाल आणि व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे प्रवाशांना असुविधा होत आहेत. नवीन बसेस उपलब्ध नसल्यामुळे जुन्या बसमधून प्रवास करावा लागत आहे, ज्यामुळे प्रवाशांना असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. एसटी बसच्या या स्थितीमुळे प्रवाशांना वेळेत पोहोचण्यास अडचणी येत आहेत. तसेच प्रवासादरम्यान असुविधा आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. या समस्यावर उपाय म्हणून एसटी महामंडळाने नवीन बसेस खरेदी करण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे प्रवाशांच्या सुविधांमध्ये सुधारणा होईल. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.